नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Marathi all horror या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जी घटना तुम्हाला मी सांगणार आहे ती माझ्या मित्रासोबत झालेली आहे. आणि मित्रांनो, ही घटना जवळपास 2021-22मध्ये झालेली आहे. ही घटना मयूर तायडे याच्यासोबत झालेली आहे. मयूरचे आईवडील पुण्याला कामाला होते. पुण्यालाच ते कामाला आले होते. बरेच काही दिवस त्यांना इकडे झाले होते. कामामुळे त्याच्या पप्पाची तब्येत काय बरी राहत नसे. त्या दिवशी मित्रांनो जेमतेम रात्रीचे 9-9:30 वाजले असतील. मी आणि माझे मित्र तिकडे खेळत होतो. किर्र अंधाराच्या साईडला आमचं खेळणं चालू होतं. परंतु एक बारीक मुलगा माझ्याजवळ पळत आला आणि मला म्हणाला, अरे मयूर, अरे मयूर ऐकतो का? अरे तुझ्या पप्पाची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे तुला हॉस्पिटलला जायचं आहे. त्यावेळेस रात्र खूप झाल्यामुळे मी घरी गेलो लगेच. आणि घरी गेल्यावर माझी आई मला म्हणाली, मयूरची, बाळा काय कर माहिती आहे का, आता तर काही शक्य नाही हॉस्पिटलला जाणं, आणि मुंबई पुण्याला भाडंही खूप घेतात रात्रीच्या टायमाला, त्यामुळे पैशाची तंगीमुळे त्यांना काही हॉस्पिटलला जाणं झालं नाही. परंतु मयूर आणि त्याचे मित्र त्याच्या आईला असे म्हणाले, आपण आज मेडिकलहून गोळ्या आणूत. त्यामुळे मित्रांनो ते साईडच्या बाजूने शेताच्या तिकडे जायला निघाले. मेडिकल तसं खूप दूर होतं, जेमतेम 1-1.5 किलोमीटर असेल. ते राहायला पण थोडं विदाऊट एरियामध्येच होते, त्यामुळे त्यांना मार्केट आणि अशा काही गोष्टी खूप दूरच पडायच्या. त्यामुळे आता हे चौघं मित्र होते. एकाचं नाव होतं सूरज, एकाचं नाव होतं विकास आणि एकाचं शंकर आणि एक मयूर. असे चार मित्र जात होते. घरून पैसे घेऊन निघाले. परंतु काही वेळातच त्यातल्या एका जणाला, सूरजला तहान लागली. त्यामुळे म्हणला तो, अरे आता मी तर काही येऊ शकत नाही, कारण मला तहानही खूप लागली. आणि मित्रांनो तो तर त्यांच्याहून दूर राहायचा. त्यामुळे पोरं म्हणले, अरे ऐकतो का तू, तू घरी जा, आम्ही तिघंच जणं जातो. त्यामुळे हे तिघंच निघाले. हा सूरज त्याच्या तो घरी आला आणि हे तिघंजणं पुन्हा निघाले. काही वेळाने ते तिघंजणं जात होते. आता विदाऊट साईडला एक विहीर होती. त्या विहिरीच्या जवळ एक पिंपळाचं झाड होतं. ते पिंपळाचं झाड जवळपास बरंच काही वर्षाचं होतं. त्याच्या खाली लोंबलेल्या फांद्या, त्याचं विचित्रच दिसायचं ते रात्रीला, आणि दिवसा तर आम्ही तिथे भटकतही नसो. आणि अशा कारणामुळे आम्हाला त्याच रस्त्याने जायचं होतं. इथे बरेच काही किस्से झालेले आहेत, ते खूप भयानक किस्से होते. आम्ही त्याच्याजवळ आलो पिंपळाच्या झाडाकडे. त्यातला एकजण मयूर इकडे तिकडे पाहत होता, त्याला काही कळालंच नाही. परंतु मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, तो मयूर एकदम बारीक मुलगा होता, जेणेकरून 14-15 वर्षाचाच मुलगा होता. तो अशा गोष्टी खूप भियायचा या गोष्टीमध्ये, त्यामुळे आम्ही त्याला मधी चलून घेत होतो. काही वेळाने तो घाबरायला लागला, कारण मित्रांनो त्याला ही गोष्टी अशा माहिती होत्या. त्याला आम्ही धाडसा देऊ लागलो, अरे काही नाही होत, चल जाऊया, आपल्याला गोळ्या आणायच्यात. परंतु मित्रांनो तो खूप घाबरायला लागला. काहीच वेळाने तिथे एक माझा मित्र विकास, त्याला कसं झालं जाणवलं, जसं कोणी खाली दगड असतो बघा, ठेस लागते, तशी त्याला ठेस लागली. आणि आम्ही मागे बघतो तर काय, तिथे दगडही नव्हता, तिथे काही ठेस लागण्यासारखंही नव्हतं. त्याला अचानक ठेस लागली, तो विचित्रच करायला लागला, इकडे तिकडे खाली बघायला लागला बॅटरी मारून, परंतु त्याला काही केलं तरी त्याला ते काही दिसत नव्हतं खालचं. मित्रांनो हे खूप विचित्र वाटलं त्याला, जेणेकरून आपल्या खाली तर काहीच नाही, आपल्याला ठेस कशाची लागली मग. हे आता तिघंही घाबरायला लागले. त्यातला एकच जण होता धाडसी, शंकर. शंकर हा खूप धाडसी होता, त्याने या दोघाला पण सांभाळून घेतलं. परंतु त्यातला एकदम घाबरट मुलगा मयूर, त्याची तर आता धांदरून हातातच येऊ लागली, कारण तो सांगतही तसंच होता. अरे म्हणत होता, मी काहीच नाही, इकडे तिकडे बघत होतो, खालीही माझं लक्ष होतं बॅटरी चालू असून, तरीही तिथे काय लागलं काय माहीत, आणि तिथे काहीच नव्हतं. आता या सर्वांची फाटून हातात आली. ते पिंपळाचं झाड इतकं मोठं होतं, ते थोडं पुढं गेले आणि जसं त्यांनी शंकर आणि त्या मयूरने जसं फिरून मागे बघितलं तसं पाहताच ते धक्क झाले. जे झाड होतं ना पिंपळाचं, त्याच्यावर एक बारीक पोरगं बसलेलं. त्याला हातही नव्हते, पायही नव्हते त्याला, आणि तो टक्क नजरेने यांच्याकडेच पाहत होता. मित्रांनो, तुम्ही इमॅजिन करू शकता त्यावेळेस यांना कसं वाटलं असेल.
हे एकदम असे घाबरले ना मित्रांनो, सरळ हे थोड्या शहराच्या साईडला पळत गेले, मेडिकलच्या साईडला. मित्रांनो, तो मुलगा इतका दिसायला डेंजर होता, जणू त्याला हातही नाहीत, पायही नाहीत आणि झाडावर लटकून होता तो. त्याच्यामधल्या दोघांनीच बघितलं, एकाने तर काही इमॅजिनही केलं नाही आणि त्यांनी पाहिलंही नाही विकासने. परंतु ते दोघं पळाल्यामुळं तेही पळाला. तिघंही आता मेडिकलच्या दिशेने पळत गेले. मित्रांनो, मेडिकल खूप दूर असल्यामुळे त्यांना पळत जाणंही जमत नव्हतं, तरीही ती पळत गेले. त्यांना तिथे बहुतेक 10 वाजले होते मेडिकलवर पोहोचायला. त्यांनी पटापट तिथल्या गोळ्या घेतल्या, दवाई वगैरे, आणि परतीच्या प्रवासाला निघले. काही वेळातच ते पुन्हा त्या पिंपळाच्या झाडाखाली आले. आता तर त्यांची काय पूर्ण हातातच आली होती. पुढे काय होणार त्यांना काही माहितीच नव्हतं आणि त्यांच्यासोबत पुढे असं काही झालं मित्रांनो, ते आपण इमॅजिनही करू शकत नाही. काही वेळातच तिघेजणे त्या पिंपळाच्या झाडाखालून चालले. चलता चलता एक त्यातला विकास याच्या पायाला कोणीतरी धरलं. मित्रांनो, ते पायाला धरलं कोणीतरी, त्याच्या पायाला जणू धरलं आणि सोडलं. जसा याने पाय झटकला तसा ते सोडण्यात आलं. मित्रांनो, जसं याला जाणवलं पायाला धरलं म्हणून, हा तिथून याने अशी धाव काढली, त्याच्या मागे हे दोघं पळायला लागले. पहिले त्या दोघांना दिसलं, आता याला का नाही झालं. आता याच्यावर आली ती पाळी. तिघेही आता तिकडं पळायला लागले, वेड्यावाकड्यासारखे इकडे तिकडे पळू लागले. काहीच वेळाने घरी गेले. घरी त्यांनी ही सगळी घटना सांगितली. घरचेही म्हणाले तिथे काही विचित्र होतं आणि याच्या पहिलेही मित्रांनो असं म्हणतात तिथे मुंजाचा काहीतरी वास आहे. जसं म्हणतात मित्रांनो, मुंजा हा एकदा जर लागला तर तो पुन्हा निघत नाही. यांना 2-4 दिवस लगातार ताप होती. त्या तापीच्या कारणामुळे यांना काही सुधारलं नाही आणि काही दिवसांनी हे नीट झाले. पुन्हा डबल मयूर म्हणतो, आम्ही त्या दिशेने कधी भटकतही नाही. मित्रांनो, जर तुम्हाला आपली ही थरारक घटना आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.